रिसोड येथील तहसील कार्यालयात ग्रामपंचायत निवडणूक आरक्षणासाठी एकोणतीस एप्रिल रोजी विशेष बैठकीचे आयोजन. रिसोड तालुक्यातील ऐंशी ग्रामपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या आरक्षणाची घोषणा एकवीस एप्रिलला उपविभागीय अधिकारी वैशाली देवकर, निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर तसेच सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी गजानन जवादे यांच्या उपस्थितीमध्ये आरक्षण घोषित करण्यात आले होते. परंतु यामध्ये पुरुषांसाठी चाळीस तर महिलांसाठी एकोणचाळीस जागेवर आरक्षण घोषित करण्यात आले होते. त्यामुळे घोषित करण्यात आलेल्या आरक्षणामध्ये महिलांना आरक्षणामध्ये एक जागा कमी मिळाल्याने महिलेच्या एका जागेसाठी आगामी निवडणुकांमध्ये आरक्षण निश्चित करण्यासाठी एकोणतीस एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता तहसील कार्यालयाच्या सभागृहात विशेष बैठकीचे आयोजन करण्यात आले असून याच बैठकीत महिलांचे एका पदासाठी आरक्षण घोषित करण्यात येणार आहे. ही बैठक उपविभागीय अधिकारी वैशाली देवकर, तहसीलदार तथा निवडणूक निर्णय अधिकारी प्रतीक्षा तेजनकर व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी गजानन जवादे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडणार असून या विशेष बैठकीला रिसोड तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच इतर नागरिकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन महसूल प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.